मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कोर्लई किल्ला आणि त्याची संपूर्ण माहिती. कोर्लई गावातून पुढे आल्यावर आपण या कोर्लई किल्ल्याच्या दीपघराच्या गेटजवळ येऊन पोहोचतो. गेटमधून आतमध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला डाव्या बाजूला लहान मुलांना खेळण्यासाठी घसरगुंड्या व इतर पाळणे वगैरे बघायला मिळतात. त्याच्या समोरच तात्पुरते तिकीट काउंटर असून प्रत्येकी वीस रुपये तिकीट द्यावे लागते. त्याच्या समोरच आपल्याला नवीन तिकीट काउंटरचे काम चालू असलेले बघायला मिळते. त्याच्या समोरच आपल्याला दीपस्तंभ बघायला मिळतो. तेथून थोडे पुढे गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला तोफ बघायला मिळते. मित्रांनो, हा दीपस्तंभाच्या मागच्या बाजूचा रस्ता आहे आणि हा रस्ता येथील रडार सिस्टीमच्या येथे जातो. येथून थोडे पुढे गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला लहान मुलांना खेळण्यासाठी येथे घसरगुंड्या वगैरे बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला बसण्यासाठी बाकडे बघायला मिळतात. त्याच्या समोरच आपल्याला रडार सिस्टीम बघायला मिळते. तेथून मागे तिकीट काउंटर येथे आल्यावर आपल्याला उजव्या बाजूने रस्ता लागतो. त्या रस्त्याने पुढे आल्यावर आपल्याला उजव्या बाजूला किल्ल्याकडे जाण्यासाठी पायऱ्या बघायला मिळतात. त्या पायऱ्यांच्या समोरच आपल्याला कोर्लई किल्ला दीपस्तंभ बघायला मिळते.
त्याच्या समोरच आपल्याला दीपस्तंभाचा मुख्य दरवाजा बघायला मिळतो. त्याच्या उजव्या बाजूला आपल्याला येथे चप्पल काढण्याबाबत सूचना दिलेल्या दिसतात. त्याच्याच खाली आपल्याला डोके सुरक्षित ठेवून पुढे जाण्याबाबत सूचना दिलेल्या दिसतात. दरवाजातून प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला पायऱ्या लागतात. थोड्या पायऱ्या चढल्यावर आपल्याला एक बाल्कनी दिसते. तेथून वर जाण्यासाठी पुन्हा पायऱ्या लागतात. तेथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला लोखंडी जिना लागतो. येथून वरती गेल्यावर आपल्याला दुसरा एक लोखंडी जिना लागतो. हा जिना वरती चढून गेल्यावर आपल्याला एक दिवा बघायला मिळतो. हा या दीपस्तंभातील मुख्य दिवा आहे. हा दिवा खांदेरी किल्ल्यावरील दिव्यापेक्षा लहान आहे. त्याच्या समोरच आपल्याला दुसरा एक छोटा दिवा बघायला मिळतो. त्याच्या समोरच आपल्याला समुद्राचा सुंदर नजारा बघायला मिळतो. दीपस्तंभाच्या समोरच किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या लागतात. येथून किल्ल्यावर चढण्यासाठी आपल्याला दहा ते पंधरा मिनिटे लागतात. पायऱ्यांच्या बाजूने आपल्याला पायवाट देखील बघायला मिळते. येथील काही ठिकाणी पायऱ्या तुटलेल्या दिसतात. हा किल्ला चढण्यासाठी एकदम सोपा आहे.
तेथून थोडे वरती गेल्यावर आपल्याला चांगल्या पायऱ्या लागतात. या किल्ल्यावर येण्यासाठी पूर्व बाजूने देखील एक रस्ता आहे. तेथूनच या किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार लागते. येथून थोडे वर चढून आल्यावर आपल्याला किल्ल्याच्या बाह्य तटबंदीत असणारा छोटे खानी दरवाजा बघायला मिळतो. दरवाजातून प्रवेश केल्यावर आपल्याला समोरच धूम्रपान व मद्यपान करण्यास सक्त मनाई असणारा बोर्ड बघायला मिळतो. त्याच्या डाव्या बाजूला आपल्याला समोरच एक प्रवेशद्वार बघायला मिळते. त्याच्याच पुढे आपल्याला दुसरे प्रवेशद्वार बघायला मिळते. या प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यावर त्याच्या डाव्या बाजूला शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी असलेली एक खोली बघायला मिळते. त्याच्या समोरच आपल्याला दुसरी खोली बघायला मिळते. या खोल्यांचा उपयोग शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी केला जात असे. त्याच्या पुढच्या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यावर आपल्याला समोरच खाली उतरण्यासाठी पायऱ्या लागतात. तेथून सरळ पुढे गेल्यावर आपल्याला किल्ल्याचे उत्तर बुरुज पाहायला मिळतात. त्याच्या समोरच आपल्याला समुद्र बघायला मिळते. त्याच्या पुढे गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला एक बुरुज बघायला मिळतो. या बुरुजाचा उपयोग समुद्रातून येणाऱ्या शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी केला जात असे. त्याच्या समोरच आपल्याला खाली उतरण्यासाठी पायऱ्या लागतात. येथील काही पायऱ्या पूर्णपणे तुटलेल्या दिसतात.
येथून थोडा पुढे गेल्यावर समोरच आपल्याला या किल्ल्याचे प्रवेशद्वार बघायला मिळते. हे प्रवेशद्वार या किल्ल्याचे उत्तर प्रवेशद्वार आहे आणि त्याच्या समोरच आपल्याला समुद्र बघायला मिळतो. प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला आपल्याला एक तोफ बघायला मिळते. प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यावर आपल्याला समोरच समुद्र बघायला मिळतो. प्रवेशद्वाराच्या समोरच खाली उतरण्यासाठी पायऱ्या लागतात. येथूनच समुद्रातून येणाऱ्या शत्रूंवर नजर ठेवली जात असे. येथून समोरच आपल्याला किल्ल्याची तटबंदी बघायला मिळते. त्याच्या डाव्या बाजूलाच आपल्याला या किल्ल्याच्या उत्तर भागाच्या बुरुजाचा काही भाग आपल्याला पडलेला दिसतो. तेथून परत प्रवेशद्वाराजवळ आल्यावर त्याच्या डाव्या बाजूला आपल्याला हा किल्ल्याचा बुरुज बघायला मिळतो. येथे समोरच आपल्याला एक तोफ बघायला मिळते आणि त्या तोफेवर एकवीस नंबर टाकलेला दिसतो. मित्रांनो, हाच तो बुरुज आहे ज्याचा काही भाग आपल्याला पडलेला दिसतो. या बुरुजाच्याच डाव्या बाजूला आपल्याला एक तोफ बघायला मिळते. येथून आपल्याला समुद्राचा सुंदर नजारा बघायला मिळतो. तेथून मागे आल्यावर या किल्ल्याच्या बालेकिल्ल्याकडे जाण्यासाठी रस्ता लागतो.
तेथून पुढे गेल्यावर समोरच आपल्याला एक प्रवेशद्वार दिसते. या प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावर समोरच आपल्याला एक प्रवेशद्वार लागते आणि त्याच्या डाव्या बाजूलाच आपल्याला या किल्ल्याचा एक बुरुज बघायला मिळतो आणि समोरच आपल्याला एक तोफ बघायला मिळते. त्याच्या समोरच आपल्याला दुसरा बुरुज बघायला मिळतो. या बुरुजावरून देखील समुद्रातून येणाऱ्या शत्रूंवर नजर ठेवली जात असे. त्याच्या बाजूलाच आपल्याला आणखी एक प्रवेशद्वार लागते. येथूनच आपल्याला किल्ल्याच्या बालेकिल्ल्याकडे जाता येते. त्याच्या उजव्या बाजूलाच आपल्याला या किल्ल्याची तुटलेली तटबंदी बघायला मिळते. मित्रांनो, या किल्ल्याची येथील तटबंदी तुटलेली असल्याने हा भाग धोकादायक आहे. त्याच्या समोरच आपल्याला या किल्ल्याचे आणखी एक प्रवेशद्वार बघायला मिळते. या किल्ल्यावर आपल्याला बरेच प्रवेशद्वार बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला मोठा खड्डा पडलेला दिसतो. प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला आपल्याला एक बुरुज बघायला मिळतो.